नमस्कार, मी Kalyani Bhogle आणि मी कलेच्या क्षेत्रात आहे, पेंटिंग करते. आणि असं करत असताना आपण जेव्हा आपल्या कलेच्या क्षेत्रात असतो, लेख लेख लिहित असते मी, कविता करत असते, तेव्हा वेगवेगळे जे मोठे आर्टिस्ट, मोठे म्हणजे मोठे आर्टिस्ट ज्यांना ज्यांनी खूप छान कला तयार केलेली आहे, सादर केलेली आहे. आता लता मंगेशकर, आशा भोसलेंनी एवढाली गाणी गायली आहेत, पंचमनी एवढं म्युझिक दिलं आहे, गायतोंडेंनी एवढी चित्र केली आहेत, पिकासोनी एवढी चित्र केली आहेत, व्हॅनगॉकनी एवढी अमेझिंग चित्र केली आहेत. हे सगळं बघत असताना हे लोक का कसं काय करत असतील, काय आयुष्य असेल, त्यांनी कसं केलं असेल किंवा काय त्याच्या मागे आहे, असे अनेक प्रश्न मला पडतात. आणि हे प्रश्न पडल्यावर माझ्याच विचारांच्या एक लय तयार झाली, माझ्याच विचारांचा एक प्रवास तयार झाला. आणि या प्रवासामध्ये मी नऊ लेख लिहिले आणि हे ले नऊ लेख मी टाकलेही होते, लोकांना आवडले. तर हा एक विचाराची शृंखला आहे नऊ लेखांची. आणि मोठा कलाकार का म्हणजे काय, इथून हे थोडंसं सुरुवात झालेलं आहे. आणि हे लेख लोकांनी वाचलेत, पण सध्या तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आपलं सध्या ऑडिओ व्हिडिओचा जमाना आहे आणि बऱ्याच जणांना कार चालवता चालवता म्हणा किंवा पॉडकास्ट ऐकायला आवडतं चालत चालत. तर मी हे माझे छोटे छोटेसे जे लेख आहेत ते छोटे छोटेसे व्हिडिओ तयार करते आणि रोज तुम्हाला एक रोज व्हिडिओ टाकणार आहे. खूप छोटासा आहे, तर त्यातनं काहीतरी छोटीशी माहिती तुम्हाला मिळेल आणि काहीतरी बघा, तुम्ही ऐका आणि मला सांगा कमेंटमध्ये. तर मोठा कलाकार म्हणजे काय? मी मोठा कलाकार झालो असं आपण कधी म्हणतो? कधी म्हणता येईल का? कधी कधी वाटतं अरे यार सगळं यायला लागलं मला, आणि कधी कधी वाटतं अरे काहीच येत नाही अजून. कलेचं असंच असतं, शिकणं संपतच नाही, आयुष्य कमी वाटायला लागतं. मग काय करावं? कोणीतरी मोठ्या आर्टिस्टला विचारलं, त्यांनी उत्तर दिलं, काही नाही, आपली लायकी ओळखायची, सॉरी लायकी नाही, आपली पातळी ओळखायची आणि काम करत राहायचं. पातळी ओळखावी आणि काम करत राहावं. प्रत्येक वेळीस आपलं शंभर टक्के द्यावं, समाधान मिळवावं आणि चालत राहावं. ऑब्व्हियसली आपण शंभर टक्के दिल्यावर समाधान मिळणारच आहे. आणि काय माहीत आपण सुद्धा होऊ कोणतरी मोठे. काम करणं महत्त्वाचं, लोकांना काम दाखवणंही तेवढंच महत्त्वाचं. आपल्याला अजून येत नाहीये हे वाटणं महत्त्वाचं. न येणारी गोष्ट आपल्याला येत नाहीये हे वाटणं गरजेचं आणि या गरजेपोटी त्याच्यासाठी धडपड करणं महत्त्वाचं, रोज नवीन शिकणं महत्त्वाचं. नवीन शिकणं गरजेचं आहे आणि कदाचित आपण आपल्या कलेबद्दल समाधानी नसणं ह्याच्यातच आपल्याला नवीन शिकायची एक उर्मी मिळते आणि एक आयुष्यातला उमेद मिळते. बरं, हे आपण सगळं असं धडपडत राहिलो, सतत नवीन शिकायची आस धरली, तर होऊ का आपण मोठे आर्टिस्ट? हो का? आपल्याला जे काय पाहिजे ते करता येईल का? शंभर टक्के येईल. मी म्हणते शंभर टक्के येईल. पण अरे, आपण जे म्हणतोय मोठा कलाकार कसा व्हायचा, मोठा कलाकार मोठा कलाकार म्हणजे काय? तर काय असतं बाबा हे मोठा कलाकार? त्याचं उत्तर उद्याच्या लेखात शोधूया. नमस्ते.